Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. इंदापूरचे तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला केलाय. आज शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी सकाळी सव्वा अकराच्या सुमारास ही घटना घडली आहे. इंदापूर शहरातील संविधान चौकात तहसीलदारांची गाडी आली असता अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्या गाडीवर लोखंडी गजानी जोरदार हल्ला चढवला. सोबत या हल्लेखोरानं मिरचीची पूड देखील आणली होती, ती देखील डोळ्यात टाकण्याचा प्रयत्न केला. गाडीच्या काचा फुटल्या असून सुदैवानं तहसीलदार यातून बचावलेत. या घटनेनंतर इंदापूर पोलीस अलर्ट झाले असून इंदापूर तालुक्याच्या चोहो बाजूनी नाकाबंदी करण्यात आली आहे. इंदापूर शहरातील प्रशासकीय इमारतीकडे जाणाऱ्या महामार्गावरील संविधान चौक येथे इंदापूरचे कार्यक्षम तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी चटणीची फूट टाकून लोखंडी गजने हल्ला केला. सुदैवानं तहसीलदार श्रीकांत पाटील आणि त्यांचे चालक बचावले असून शासकीय वाहनाचं मात्र मोठं नुकसान झालंय. याबाबत अधिक माहिती अशी की इंदापूरचे तहसीलदार श्रीकांत पाटील हे शहरातील जुन्या पुणे सोलापूर मार्गावरून सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान शासकीय वाहनातून आपल्या कार्यालयाकडे जात असताना संविधान चौक येथे विना नंबर असलेल्या चारचाकी गाडीतून आलेल्या अज्ञात हल्लेखोरानं वाहन चालक असलेल्या मल्हारी मकरे यांच्या अंगावर चटणीची पूड टाकून लोखंडी गजानं वाहनावर जोरदार हल्ला केला. यावेळी गाडीमध्ये असलेले श्रीकांत पाटील आणि त्यांचे चालक सुदैवानं बचावले. दरम्यान अज्ञात लोकांनी अगदी तहसीलदार कार्यालयापासून हाकेच्या अंतरावर हल्ला केला. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, इंदापूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.